हा हे बघा,
गाडीची चावी घ्यायची गपचूप, पुढे पाठी पुढे पाठी करत होते, तशी शिकलोय मी गाडी.
माझ्या मित्राच्या फोर व्हीलरमध्ये कधी बसलोच नाही.
भेटण्याचं कारण म्हणजे महत्वाचं आहे, जामून शॉट प्यायचा होता म्हणून.
तो हा बघा, हा बूट ॲक्च्युली खूप चांगला आहे ट्रेकिंगसाठी वगैरे, वॉटरप्रूफ आहे आणि किंमत बघा.
कुठून आलास?
तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश रोहिदास म्हात्रे, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी माझ्या मित्राला भेटायला आलेलो आहे, आदित्य. खूप दिवसांनी खरं तर आम्ही भेटलोय आणि माझं पण बरेच दिवस काय बिझी होतो.
भेटणं वगैरे नाही, काम वगैरे.
हा, सो खूप दिवस आम्ही नव्हतो भेटलो. सो आज सुट्टी होती तर म्हटलं चला भेटूया आणि शूट करतोय, म्हटलं बघू एक आठवण म्हणून शूट करून ठेवूया. सो आता पुढचे प्लॅन्स तर आम्हाला पण माहिती नाही. आम्ही काहीतरी 11 ते 3 पर्यंत टाइम डिसाईड केलाय की या टाइमसाठी.
बघू आता पुढे काय करायचं आणि काय नाही.
आता पुढे काय करायचं ते आमचं आम्हालाच नाही माहिती आहे. सो बघूया आता.
हळूहळू ठरवू आम्ही, तसं हळूहळू सांगत जाऊ तुम्हाला काय करतो काय.
हा, इम्प्रॉम्प्टू. <laughs> हा, सो बनून राहा शेवटपर्यंत या व्लॉगमध्ये. तर आता झालेत 11:21 आणि मी आदित्यच्या सोसायटीमध्ये आलो. आदित्य असं म्हणाला की आपण एक राऊंड मारून येऊया उपवनला वगैरे.
पडला
सो आता उपवनला चाललोय आम्ही. आदित्य ड्राईव्ह करणार आहे फोर व्हीलर. चला जाऊया. हाय, मी पहिल्यांदाच आदित्यची Driving करणार आहे फोर व्हीलरची. आता बघूया आपण.
सीटबेल्ट लावलेला आहे. तिथे पण बरेच काय काय बदल झालेले. म्हटलं आता चला.
हा, आणि मी पण उपवनला माझं काही येणं जाणं नसतंच. मी हार्डली 2-3 वेळा गेलो असेल फक्त उपवनला बस. सो चला जाऊया उपवनला आज, बघू कसं काय. उपवनला फेस्ट पण असतो ना?
हो, पण ते डिसेंबरमध्ये वगैरे असं असतं काहीतरी, मला पण एक्झॅक्ट माहीत नाही, पण असतो. पण शक्यतो तिकडे खाण्यापिण्याच्या गोष्टी असतात, परत मग काहीतरी गेम्स वगैरे असतात थोडे थोडे.
हा बरोबर.
म्हणजे मेळा कसा असतो तसा मेळा असतो आणि खाण्यापिण्याच्या गोष्टी असतात बरेच.
हा, मी पण मला आठवतं एकदा गेलेलो मी इथे पण फॅमिली सोबत वगैरे गेलेलो उपवनला, फेस्टलाच गेलेलो ऍक्च्युली. तेव्हाच कदाचित पहिल्यांदा गेलेलो बहुतेक, नाहीतर बाकी दुसरीकडे जात असताना वगैरे उपवनवरून ये जा खूप वेळा झालंय, पण असं एक्झॅक्ट फक्त उपवनला असं नाही गेलो.
मी पण बरेच दिवस झाले गेलो नाही उपवनला, म्हणून म्हटलं की चला जाऊ. तर घराच्या जवळ असून पण मी गेलो नाही, म्हणजे
<laughs> असंच होतं, जी गोष्ट अशी जवळ असते तिथे आपलं येणं जाणं होतच नसतं.
जवळ हा ते या गोष्टी येणं जाणं होत नाही.
जर घोडबंदर रोड साईडहून आलात की इकडनं राईट, हा राईट घेतला की सरळच वरती जायचं Upvan आहे. आणि जर तुम्ही इकडनं आलात भांडूप साईडहून तर तिकडनं लेफ्ट घ्यायचा आणि डायरेक्ट इकडनं वर.
मी तुम्हाला आदित्यची एक गोष्ट सांगतो. आदित्य हा माझ्यासाठी एक गुगल मॅप आहे. <laughs> ते का तर आम्ही कॉलेजला असताना, म्हणजे मी जेव्हा कॉलेजला होतो, हा तुम्हाला माहिती नाही, सो आदित्य हा माझा ज्युनियर आहे. खरं तर तो माझ्यापेक्षा मोठा आहे, पण तरीसुद्धा तो टेक्निकली असा माझा ज्युनियर आहे. सो मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा आम्ही कॉलेज सुटल्यानंतर थांबायचो आणि मग नंतर मी गाडी न्यायचो.
पुढे खायला हा
हा, मी गाडी न्यायचो. सो मी बऱ्याचदा याला सोडायचो येता येता असा, आणि मग आम्ही कुठेतरी असंच फिरायला वगैरे जायचो किंवा असं खायला वगैरे जायचो. मोस्टली आम्ही Jamun Shots प्यायला जायचो आणि तो अड्डा बनलेला असा आमचा, गजानन वडापाव आणि Jamun Shots. सो ऑलमोस्ट रोज जायचो आम्ही. आणि तेव्हा ते रस्ते मला तर खरं असं रस्ते वगैरे एकदम लक्षात राहत नाही बऱ्याचदा. सो मी असं हरवायचो आणि आदित्य होता म्हणून तो मला ह्या गलीतून त्या गलीतून कसा तरी कुठून कुठून न्यायचा आणि व्यवस्थित एकदम. सो म्हणून हा माझ्यासाठी गुगल मॅप होता. आणि आज पण त्याला भेटायला येत होतो आणि मी रस्ता चुकलो आणि त्यामुळे ऑलमोस्ट 10 मिनिटं उशीर झालो. So yeah, Aditya is Google map. <laughs>
गर्दी असते संध्याकाळची, कारण की विकेंड असतो ना, सगळे इकडे येतात. भाई एक प्रकारे आपण ह्याला ठाण्याचा मरीन ड्राईव्हच बोलू शकतो, इतकी गर्दी असते.
हा, खरोखर खूप खूप म्हणजे खूप लोक असतात तिथे. मी पण ऐकलंय, खूप जण माझे पण मित्र वगैरे असतील, खूपदा इथे येत असतात. काय एवढं माहिती नाही, तर नाही आलो एवढ्या वेळा. आता आम्ही आलेलो आहोत उपवनला. सो या, आम्ही आता उपवनला आलेलो आहोत आणि वा, हे बघा किती सुंदर आहे, काम चालू आहे. सो हा उपवनचा तलाव, हा Upvan आहे. खरंच ठाण्याला म्हणजे खूप लोक इथे फिरायला येतात खास उपवनसाठी. मेन म्हणजे फोटोशूटला खूप जण येतात इथे. पुढे हा तिथेच मला वाटतं अशी दगडाचं वगैरे स्ट्रक्चर आहे. सो तिथे खूप जण फोटोशूटला किंवा व्हिडिओ शूटिंगला वगैरे पण येतात. आता तो माणूस तो पण काहीतरी शूट करतोय, गाडीच्या रील वगैरे शूट करत असेल.
शूटिंग वगैरे खूप होत असते इथे, मूवीजची वगैरे पण शूटिंग होत असते.
हो, मूवीजची शूटिंग वगैरे पण बरीच होते इथे.
फिरतोय आम्ही आता
रस्ता इथं नाही झाला, बंद केला.
आणि आम्ही बॅक साईडने आलोय. खरं तर इथे थोडं असं मला ट्रेकिंगचा फील आला. <laughs> आम्ही ट्रेकला वगैरे गेलेलो राजमाची वगैरे.
नाही, इकडनं पहिले रस्ता होता, आता इकडनं बंद केला.
हा, ते इथे रस्ता नाही आहे, सो इथे उडी मारायला लागेल कदाचित.
बाहेरून जावं लागेल आपल्याला. नाही नाही, बाहेरून जाऊ आपण, उडी बिडी नको मारायला.
<laughs> सो चला आता बाहेरून दुसरीकडून जाऊया आपण.
बाहेरून जाऊ आपण. हा हा.
सो हा आम्हाला रस्ता भेटला, आता आम्ही आलो. हा हे बघा,
सध्याचं काम चालू आहे थोडंसं. छठ पूजा.
इथेच फोटोशूट वगैरे खूप होत असतात आणि तिकडे पण जागा आहे, इकडे पण खूप फोटोशूट्स वगैरे होत असतात.
ही फेमस आहे जागा रील वगैरे बनवायला. रील बनवा.
हा हे बघा, खूप सुंदर असं काम सुरू आहे इथे. बऱ्याचदा मी जेवढ्या पण वेळा आलो तेवढ्या वेळा बघितलं काम काही ना काहीतरी सुरूच असतं, म्हणजे लाइटिंग असेल किंवा असं काहीतरी.
काम चालूच असतं.
ते बघा रात्रीसाठी ते फाउंटेन वगैरे लाइटिंगचं सगळं करून ठेवलं रात्रीचं म्हणजे.
तुम्हाला इकडे यायचं असेल तर एक तर सकाळी सकाळी लवकर या किंवा मग संध्याकाळच्या वेळेस, कारण तिकडे ऊन खूप लागतं.
हा ऊन तर आता पण खूप लागतं.
हा, संध्याकाळच्या वेळेस आलं की थोडंसं बरं वाटतं, ऊन वगैरे नसतं.
हा हे बघा इथे फोटोशूट वगैरे.
बरेच तिकडे मोठे मोठे युट्यूबर वगैरे पण येऊन गेलेत. Thane.
खरं तर ठाण्याला City of Lakes असं म्हणतात आणि हा त्यातला हा एक फेमस lake, हाच एक खूप फेमस आहे.
हा, त्यातली ही एक lake. आणि हा, Thane म्हटलं की सगळ्यात पहिले नाव येतं म्हणजे Upvan Lake.
आणि एक तलावपाळीचा वगैरे. हा तलावपाळी आधी खूप चांगलं होतं, आता थोडं म्हणजे असं हे झालंय खूप, म्हणजे पाणी वगैरे खूप साचतं म्हणून.
इथे शक्यतो कसं बसायला वगैरे बनवलंय, राऊंड वगैरे मारायला बनवल्यामुळे लोक इथे जास्त येतात, प्रेफर करतात. आणि शांतता असल्यामुळे इकडे येतात. तलावपाळी कसं थोडंसं सिटीमध्ये येतं ना आतमध्ये, तर तिथे कसं गाड्या वगैरे जास्त चालू असतात.
हा तिथे बाहेर पण असं मार्केट वगैरे एकदम गर्दी असते एकदम.
हां.
आणि मित्रांनो आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो तुम्ही पाठी डोंगर वगैरे बघताय हे तिकडनं एंट्री आहे संजय गांधी नॅशनल पार्क वरती Yeur चा डोंगर वगैरे आहे आणि ते कनेक्टेड आहे संजय गांधी नॅशनल पार्कला वगैरे.
अच्छा.
सो आतमध्ये पण खूप सारे वॉटरफॉल्स वगैरे आहेत चांगले आणि खूप चांगले चांगले स्पॉट्स आहेत पार्टीसाठी वगैरे पण खूप जागा वगैरे मिळतात भाड्याने वगैरे.
हो, रिसॉर्ट वगैरे आहेत बरेच.
हा तिथे पण तुम्ही जाऊ शकता.
फार्म हाऊस टाईप वगैरे रिसॉर्ट वगैरे असतात.
हा फार्म हाऊस वगैरे पण आहे काही.
सो आतमध्ये पण खूप, आणि वरती आम्ही एकदा गेलेलो कॉलेजमधून. सो वरती काही लोक राहतात आणि त्यांची शेती वगैरे पण आहे तिकडेच, लोकल लोक राहतात.
ट्रेडिशनल शेती असते पूर्ण.
हा, एकदम पारंपरिक. सो ते बघायला सुद्धा आम्ही गेलेलो कॉलेजमधून फील्ड व्हिजिट म्हणून. तर खूप जास्त ऊन लागत होता आणि म्हणून आम्ही म्हटलं आम्ही दुसऱ्या साईडला जाऊ किंवा आता निघूया, आपल्याला खूप फिरायचं आहे. सो चला जाऊया इकडनं. सो आम्ही आता दुसऱ्या साईडला आलेलो, या साईडला, आणि बाहेर खरंच खूप ऊन आहे, गरम लय होते म्हणून आम्ही
गरम होत होती. एक तर ठाण्यातलं तापमान काय बरोबर नाही, कधी पाऊस पडतो, कधी ऊन पडतं, कधी गरमी होते.
<laughs> हा, काल पण पडला ना पाऊस, तर दिवाळी गेली आणि तरी पाऊस पडतोय.
काल पण पडला पाऊस. मग काय,
न्यू इयर पर्यंत पडेल बहुतेक.
<laughs> थोड्या वेळ आता आम्ही असंच गाडीमध्ये बसू, नंतर मग जाऊ कुठेतरी अजून एक.
हा, माझ्याकडे एक स्पॉट आहे, जाऊया तिथे, बघू तिथे जाऊया. सो
आहे अजून थोडा वेळ आहे आमच्याकडे, मग थोडंसं गाडीतच बसू आम्ही.
हा, 12-1 पर्यंत आम्ही थोडं खायला जाऊ, भूक लागेल. सो म्हणून आम्ही थोडं खायला पण जाऊ. काय बोलतो?
हो, खायला जाऊया. सगळ्यात मेन जामून शॉट कॉलेजमध्ये असताना आम्ही प्यायचो.
हा, ती एक आठवण आम्ही एकदम पुन्हा ताजी करणार आहोत, जामून शॉर्ट फिल्म. तो पण स्पॉट चांगला आहे ॲक्च्युली, तुम्ही ट्राय करू शकता नक्कीच.
हो,
टेस्ट चांगली आहे ॲक्च्युली, रिफ्रेशिंग आहे.
टेस्ट वगैरे चांगले, फ्रेश असतात.
हा, पण ते काहीतरी सीझन वाईज पण असतं बहुतेक त्यांच्याकडे.
हो,
बघूया आता मिळेल की नाही, मिळालं पाहिजे.
तर आम्ही लास्ट टाइम गेलो तेव्हा त्यांच्याकडे काहीतरी अजून एक होता गुआवा शॉट वगैरे असं काहीतरी.
हा, आणि कलिंगडचं पण नवीन आलेलं तेव्हा 2 महिन्यासाठी.
तर मग ते सीझन वाईज तुम्हाला भेटतात मँगो. हा, नवीन आले. पण आम्ही तर शक्यतो दोघं जामून शॉटच ट्राय करतो, ते भारी लागत.
Jamun Shots बेस्ट आहे भाई, एकदम कडक. मी घरी पण बनवायचं ट्राय केलं माहिती आहे का, घरी बनवलेला आणि बऱ्यापैकी झालेला रे, म्हणजे बरा झालेला, त्याच्यासारखा नाही.
<laughs> हा
मला काय तो मेजर वगैरे करून टाकतो ना, माझं तसं नव्हतं झालं, तर ठीक झालेलं.
हा.
आता निघालोय, आता दुसऱ्या स्पॉटला जायचं आहे आम्हाला आणि नंतर खायला वगैरे पण जायचं आहे. सो इथे फार वेळ थांबण्यात काय अर्थ नाही आहे ऊन असल्यामुळे. सो आता चाललोय आम्ही, चला जाऊया.
मला खूप एक्सपिरियन्स आहे गाडी चालवायचा. पहिले आमच्याकडे एक दुसरी गाडी, म्हणजे अजून पण आहेच ती गाडी. मग ते कसं करायचो लहान असताना, पप्पा काही चावी वगैरे द्यायची नाही, मग आपली गाडीची चावी घ्यायची गपचूप आणि पाठी येऊन खालती येऊन पुढे पाठी पुढे पाठी करत बसायचं.
<laughs>
अशी शिकलोय मी गाडी.
मोस्टली असेच करतात रे.
हा, पुढे पाठी करत बसायचं. एकदा तर असंच पाठी घेताना ते पिलरला ठोकली, त्यापासून ते काही गाडीची चावी दिलीच नाही पप्पांनी. मग नंतर हळूहळू मग आता तर काय, आता तर मी गावी पण घेऊन जातो गाडी,
अच्छा. अच्छा.
काय प्रॉब्लेम नाही. बाकी मयुरेश दादाला विचारूया कसं वाटलं, कारण तो पहिल्यांदा बसला ना.
<laughs> ॲक्च्युली Driving खूप स्मूथ आहे. मी खरं तर अरे माझ्या मित्राच्या फोर व्हीलरमध्ये कधी बसलोच नाही, म्हणजे नाही कधीच नाही.
नाही,
माझे बाकीचे मित्र पण चालवतात ना फोर व्हीलर वगैरे, कधीच नाही बसलोय, म्हणजे असं चान्सच नाही आलाय कधी.
मग आता आमच्या बस
सो आज पहिल्यांदाच आदित्यच्या गाडीत बसलोय
मित्रासोबत.
मित्रासोबत. नाहीतर मी माझ्या पप्पांच्या गाडीत किंवा असंच मित्राच्या वगैरे कधी नव्हतंच बसलो मी. सो Driving खूप स्मूथ आहे. कधी असेल तर घेऊन जाऊ शकता तुम्ही याला. <laughs> ॲक्च्युली Driving चांगली आहे, स्मूथ आहे आणि व्यवस्थित safe driving. So good, I like it. तर आता आपण घेऊया आपली गाडी आणि जाऊया दुसऱ्या स्पॉटवर. सो आम्ही आलोय आमच्या दुसऱ्या स्पॉटला. Tuljabhavani आईचं मंदिर आहे. इथे मी हा रिनोव्हेशन झालेलं आहे.
पण आताच कन्स्ट्रक्शन.
ॲक्च्युली मी खूप आधी आलेलो, म्हणजे 2018ला वगैरे आलो असेल, तेव्हा असं नव्हतं. आता रिनोव्हेशन वगैरे झालेलं आहे. सो आता आलोय आम्ही, बघूया आत जाऊन कसं आहे.
आणि मित्रांनो, आम्ही डायरेक्ट आलो विव्याना मॉलला. म्हटलं इथे नाश्ता वगैरे करू आम्ही आणि भूक लागलेली खरंच, बाहेर पण ऊन होतं, सो बाहेर फिरणं होतं, त्यामुळे आम्ही मॉलला आलो. मॉलमध्येच फिरूया, चला फिरूया आपण. आम्ही आलेलो डीकॅथलॉनला. सध्या अशीच बुटं वगैरे बघतोय आणि तुम्हाला बुटांच्या किमती दाखवतो. हा बघा, हा बूट ॲक्च्युली खूप चांगला आहे, ट्रेकिंगसाठी वगैरे वॉटरप्रूफ आहे आणि किंमत बघा 14,000, बट क्वालिटी पण आहे तशी, ऑलमोस्ट चांगलं आहे. आणि आदित्य आणि मी ॲक्च्युली ट्रेक्सवरती राजमाचीला वगैरे गेलेलो कॉलेजमधून आणि आमचं असं प्लॅन आहे की पुढे लद्दाख वगैरे सुद्धा करूया. सो तेव्हा शॉपिंगला इथेच येऊ आपण.
महाराष्ट्रातले बरेच ट्रेक केलेले, एक्सपिरियन्स आहे
आणि हा भरपूर म्हणजे आमचं जॉग्रफी डिपार्टमेंट असल्यामुळे खूप फील्ड व्हिजिट्स जायच्या. आणि तुम्हाला माहिती नसेल तर आदित्य पर्सनली ट्रेक्सवरती पण घेऊन जातो.
पर्सनली पण आम्ही
सो आदित्यची कंपनी आहे, मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच प्रमोशन. <laughs> सो या तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता ट्रेक्ससाठी वगैरे. बुटं वगैरे खूप चांगली आहेत ॲक्च्युली. सो मित्रांनो, आम्ही आलो होतो स्मार्ट बाजारमध्ये. आम्हाला ॲक्च्युली खायला जायचं होतं, पण आम्ही इथे का आलो असू तर आम्ही कोल्ड्रिंक वगैरे घ्यायला आलेलो. का तर Food कोर्टमध्ये थोडे महाग पडतात, इथे स्वस्त मिळतात, म्हणून इकडनं कोल्ड्रिंक घेऊन आम्ही आता वरती जाऊ खायला. ॲक्च्युली वरती ते जास्त महाग टॅक्स वगैरे लावतात, त्याच्यामुळे इकडनं घेऊन जाऊ आम्ही. आता जाऊ खायला.
घेतलंय आम्ही बरंच काय काय घ्यायला, तिकडे गेल्यावरती तुम्हाला दाखवू.
मिल्कशेक आहे, व्हॅनिला मिल्कशेकच घेतलेत ॲक्च्युली. आणि जे मला ओळखतात त्यांना माहितीच असेल, I don't drink much cold drinks, I only drink milk.
हां,
<laughs> Aditya, <laughs> so how is your day?
छान होता, मजा आली.
<laughs>
आम्ही बरंच Upvan ला गेलो, मंदिरात जाऊन आलो, देवाच्या सुद्धा पाया पडलो. Viviana Mall जो आता चेंज झालंय नाव, पण आपण विवियानाच बोलतो, तिकडे जाऊन आलो.
त्यानंतर आता आम्ही खायला आलोय. त्या पोपोयवर मयुरेशनेच सांगितलं की इथे खूप छान भेटतं वगैरे, आता बघू, let's try. त्याने सांगितलं म्हटल्यावर चांगलं तर असणारच ते, प्रश्नच नाही.
हा, पण ते चिकन, मी ॲक्च्युली चिकन म्हटलेलं, चिकन ॲक्च्युली चांगलं लागतं, पण तो व्हेज खातोय, सो व्हेज माहीत नाही मला. So I am sorry if it's not good, but yeah, chicken actually चांगलं आहे, तुम्ही ट्राय करू शकता पोपोईजचा. मी चिकनच घेतलं आहे.
उद्या आल्यावरती आम्ही दाखवू तुम्हाला कसं असेल, आल्यावरती दाखवू तुम्हाला. मी तर आता सध्या व्हेजच घेतलंय, बघू व्हेजचा पण तुम्हाला हे भेटेलच, कसं लागतं काय लागतं. Let's see, आल्यावरती बघू आपण.
सो या, आम्ही आता खाऊ. आमचा ऑर्डर ऑलमोस्ट बनतोय, बीइंग प्रिपेअर्ड. सो आम्ही मस्त खाऊ, तोपर्यंत आम्ही छान गप्पा वगैरे मारतो. ॲक्च्युली आम्ही डिकॅथलॉनमध्ये वगैरे गेलो, थोडी Masti वगैरे केली आणि मग रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये वगैरे गेलो, तिथं पण Masti वगैरे केली आणि मग आता खाऊ, कसं काय ते बघूच आम्ही. सो चला, आम्ही एन्जॉय करतो. बाय. आम्ही आता एकदम पोट भरून खाऊन घेतलेलं आहे. सो कसं होतं रे पॉपॉईज?
चांगला होता, व्हेज पण चांगला होता, असा काय वाईट नव्हता, बरा होता, असा काय वाईट नव्हता, बराच होता. टेस्ट वगैरे पण चांगली होती त्याची.
सो हा नॉनव्हेज ॲक्च्युली चांगला आहे माझ्यासाठी. मला नॉनव्हेज खूप आवडतो पॉपॉईजचा. नवीनच आहे, सो चांगला आहे. आता आम्ही ऑलमोस्ट फुल झालो, सो थोडं चालू आणि मग घरी जाऊ.
आणि मग
सो आजचा दिवस इथेच संपतोय.
भेटू परत, मग नंतर कधी मयुरेश आला का मी परत दिसेल.
हा, <laughs>
तेव्हा मग आमचे अजून बरेच प्लॅन आहेत ट्रेकिंगचे वगैरे, ते जेव्हा होतील पूर्ण तेव्हा भेटू.
या, ॲक्च्युली होपफुली सक्सेसफुल होतील.
होतील, थोडीशी परीक्षा होऊ देत मयुरेशची, त्यानंतर आम्ही प्लॅन करू काहीतरी.
हा, दोघांच्या ॲक्च्युली एक्झाम्स क्लॅश होतात, सो म्हणून भेटणार आहे. आमचा अजून एक मित्र आहे जतीन म्हात्रे म्हणून, तो पण येणार होता आज, पण त्याला काही कारणास्तव जमलं नाही.
कामानिमित्त त्याला.
सो म्हणून आज तो पण नाही आहे. सो या पुढच्या ब्लॉगमध्ये मे बी तुम्हाला मिळतील ते. आणि सो आजचा दिवस इथेच संपूया.
हो, ठीक आहे, बाय बाय
भेटूया पुन्हा एकदा एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.
बाय.
तो मित्रांनो, आम्ही खाऊन वगैरे व्यवस्थित घेतलेलं आहे आणि थोडं फिरत होतो आम्ही, आणि तेव्हा आम्ही काही गिफ्ट्स वगैरे घेतले आदित्यने आणि मिनी. मला द्यायचे होते माझ्या मित्राला वगैरे, त्याचा बर्थडे होता. सो आम्ही आता चाललोय Jamun Shots प्यायला. तर चाललो आम्ही.
आम्ही ॲक्च्युली Vlog एंडच करणार होतो, पण आम्हाला नंतर आठवलं की जामून सर्वात मेन गोष्ट तर राहिली.
हा, आम्ही ॲक्च्युली मगाशी ॲक्च्युली Vlog एंड केला. <laughs> Vlog एंड केला आणि नंतर आठवलं की अरे, Jamun Shots प्यायचे राहिले. सो आम्ही पुन्हा आता रेकॉर्ड करतोय आणि सो या, आम्ही आता चाललोय, तर जाऊया आपण Jamun Shots प्यायला. सो तोपर्यंत भेटूया आपण डायरेक्ट Jamun Shots प्यायला.
भेटू.
सो आम्ही आता आलेलो आहोत Jamun Shots प्यायला. इथेच आम्ही कॉलेज सुटल्यावर आम्ही ऑलमोस्ट रोज यायचो ना, कॉलेज सुटल्यावर ऑलमोस्ट रोज इथे यायचो.
रोज इकडे जातो.
इथे गजाननचा वडापाव घ्यायचो आणि इथे Jamun Shots वगैरे प्यायचो. सो आता पण पुन्हा एकदा जुन्या आठवणी अशा ताज्या झाल्या, आता Jamun Shots पिऊया. मी तुम्हाला ॲड्रेस देऊन ठेवतो. आम्ही हा जो नौपाड्याचा गजानन वडापाव आहे विष्णुनगर तिथेच आहे, गजानन वडापावच्या बाजूलाच आहे. कारवा सोडा हा दुकानाचं नाव आहे. आणि इथे आणखी पण तुम्ही बघू शकता खूप व्हरायटीज आहेत. हे फाउंटेन सोडा वगैरे,
सीझनल वगैरे.
मिल्कशेक्स आहेत, कॉफी वगैरे. ते आपला आता Jamun Shots बनतोय. नक्की ट्राय करू शकता, खरंच चांगलं आहे. आम्ही खूप महिन्यांपासून खूप वेळा ट्राय केला आम्ही. मी ॲक्च्युली पहिल्यांदा इथे माझ्या सरांसोबत आलेलो आणि तेव्हापासून मग येणं जाणं सुरूच आहे आमचं. सरांसोबत कमी आणि आदित्यसोबतच जास्त येतो. ते बघा, हो एक जामून आधी 40ला होता I guess, आता 50 केलं त्यांनी, भाव वाढवलाय.
आम्ही सारखे सारखे यायला लागलो ना, म्हणून त्यांनी भाव वाढवला.
<laughs> हा, आमच्यामुळेच भाव वाढवला बहुतेक. पण नक्की ट्राय करू शकता एकदा, म्हणजे ठाण्यात जवळपास राहत असाल तर मस्ट ट्राय आहे, येऊन बघा एकदा.
भेटण्याचं कारण म्हणजे महत्वाचं आहे, जामून शॉट प्यायचा होता म्हणून पूर्ण करून.
हा, मी त्याला हेच बोललेलो की आपण एक दिवस भेटू आणि Jamun Shots वगैरे प्यायला जाऊ. एवढं Mall वगैरे काय एवढं नव्हतं डोक्यात, पण ते पण झालं चांगलंच आहे. बरेच किती 11 वाजता भेटलेलो आम्ही, 11:15 वाजता, आणि आता 3:26 झाले. सो बरेच तास आम्ही फिरलो. एवढा नाही आपण कधी फिरलो ना, एवढा कधीच नव्हतो फिरलो आम्ही. जस्ट कॉलेज वगैरे, हा कॉलेजमध्ये जास्त उशीर असायचा.
असाही तो पण कॉलेजमध्ये जातो. निघालो.
सो या आता Jamun Shots वगैरे पितो. चेअर्स चेअर्स. पहिला घोट घेतात असं रिफ्रेशिंग वाटतं एकदम. आम्ही तेव्हा गरमीत यायचो आणि खरंच खूप छान वाटायचं ॲक्च्युली.
जास्त आंबट नाही, जास्त हे नाही, तोंडाला हे पण होत नाही, चांगलं रिफ्रेशिंग आहे.
हा, म्हणजे कोल्ड्रिंक वगैरे पिण्यापेक्षा हे नक्कीच चांगलं आहे.
आणि मी आदित्यला इथे सोडला.
चला आता.
आम्ही पुन्हा त्याच्या सोसायटीमध्ये आलेलो आहोत आणि त्याला बाहेर जायचं आहे थोडं, म्हणून थोडं घाईत आलो आम्ही आणि निघायचं आहे आता.
हो,
मी पण माझ्या घरी जाईल आणि तो बाहेर जाणार आहे.
आजचा Vlog इकडेच आपण एंड करूया.
या सध्यासाठी इथेच थांबूया.
आणि पुढचे प्लॅन्स वगैरे काय असतील तर मयुरेश तुम्हाला पुढच्या Vlog मध्ये सांगेलच, कुठे जायचं असेल, काय जायचं असेल.
हां, पुढचे आम्ही ट्राय करू काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येण्याचं, काहीतरी एक्सप्लोरेटिव्ह किंवा असं काय Vlog.
हां, Trekking असेल किंवा कॅम्पिंग वगैरे किंवा असं काही जसं जमेल तसं काय.
सो हां, आम्ही ट्राय करू. <coughs> सो बनून राहा या चॅनलवर. तोपर्यंत धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.